घरफोडी करणारे आकाश सतीश कवठेकर वय सव्वीस राहणार भारत सुतगिरणीजवळ उमेदनगर कुपवाड आणि शुभम गजानन कदम वय सव्वीस राहणार शिवराज कॉलनी वसंतनगर सांगली या दोघांना भारत सुतगिरणी परिसरातून ताब्यात घेतले. त्यांच्याकडून एक लाख एकावन्न हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर कारवाई संजयनगर पोलिसांनी केली आहे. दोघा संशयित आरोपींनी फिर्यादी रियाज इसाक शेख वय छत्तीस राहणार प्लॉट नंबर अठ्ठ्याहत्तर श्री स्वामी समर्थ सोसायटी जुना कुपवाड रोड सांगली यांचे आठ जानेवारी रोजी बंद घर फोडून चोरी केली होती. या प्रकरणी संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असता संजयनगर पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी आणि पोलीस अंमलदार यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन घटनास्थळी तात्काळ भेट दिली आणि सदर गुन्ह्यातील आरोपी यांचा शोध सुरू केला असता संशयित आकाश कवठेकर हा भारत सुतगिरणी परिसरात फिरत असल्याचे समजले. माहिती मिळताच पोलिसांनी संशयितास ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्याने त्याचा साथीदार शुभम कदम अशा दोघांनी मिळून घरफोडी केल्याचे सांगितले. या दोघांना गुन्ह्याच्या तपासकामी अटक करण्यात आली आहे. गुन्ह्यातील एक लाख एकावन्न हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक सूरज बिजली यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोजकुमार लोंढे करीत आहेत. सदर कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सूरज बिजली यांच्या आदेशान्वये सहाय्यक पोलीस निरीक्षक Manoj Kumar Londhe, police head constable Kapil Salunke, Vinod Salunke, Santosh Pujari, police constable Manik Sawant, Sushant Londhe, Dasharath Shejal यांनी केली आहे.